तर हे बघा मस्त माझ्या विहूचा आहे आज बर्थडे.
त्या दिवशी सुट्ट्या असल्या तर आज मला नाही वाटत.
तर बर्थडेची तयारी तयारी म्हणजे स्कूलमध्ये जात आहे तो, तर मी त्याची तयारी करत आहे.
अय, हे बटन.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी Savita तुमचं माझ्या Savita लाईफस्टाईल चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे स्पेशल डे, तर आज आहे माझ्या विहूचा birthday. Happy birthday Vihu.
Thank you.
तर हे बघा मस्त आज आहे विहूचा बर्थडे. माझ्या विहूला खूप साऱ्या शुभेच्छा द्या, है ना विहू? तर ठीक आहे. तर बघा आता विहूची रेडी झालेला आहे. विहू विहू चाललेला आहे स्कूलमध्ये आणि भरपूर मस्त विहूने चॉकलेट आणलेले आहेत. मी विहूला चॉकलेट घेऊन दिले, तो स्कूलमध्ये चॉकलेट घेऊन जाणार आहे, कारण की मुलांना तर माहीतच आहे बर्थडे असला तर खूप एक्सायटेड असतात मुलं, है ना. तर मस्त रेडी झालेला आहे विहू, छान ड्रेस घातलेला आहे, चॉकलेट घेतलेले आहेत. तर आता तो स्कूलला त्याला सोडून येते मी आणि संध्याकाळी आपण करूया मस्त विहूचा बर्थडे सेलिब्रेट.
Chocolate.
त्याच पद्धतीने करायचा आहे, कारण की आता विहूचे पाच बर्थडे खूप मस्त मोठे मोठे केलेले आहेत, पण आता आपण घरातल्या घरातच करणार आहोत. केक आणायचा, मस्त कटिंग करायचा, मुलांना त्याच्या मित्रांना बोलवायचं आणि बर्थडे मस्त सेलिब्रेट करायचा. तर चला, मुलांना बर्थडे असलं की खूप एक्सायटेड असतात. तर मस्त आता विहू रेडी झालेला आहे.
दादा, छोटं त्याला सांग ना. छोड.
तर चला मी आणि तर चला मी त्याला स्कूलमध्ये सोडवते. नंतर मग जायचे विहूचे थोडंफार बर्थडेचं सामान पण आणायचे, बलून्स वगैरे थोडेफार, तर ते पण आणायचे. नंतर मग तुम्हाला संध्याकाळी मी दाखवणार आहे विहूचा बर्थडे आम्ही कसं सेलिब्रेट करणार आहोत ते. विहूला आम्ही जस्ट मी शाळेमध्ये सोडून आलेली आहे मस्त. तर आता विहूच्या बर्थडेचं सामान आणायचं आहे थोडंफार, डेकोरेशन बलून्स वगैरे थोडंफार आणायचं आहे. त्यामुळे मग मी जाणार आहे आता किट्टू, मी आणि छोटू, है ना छोटू तुला पण यायचं ना? मग छोटू आणि किट्टू आणि मी आम्ही तिघंजण गाडीवर मी जाणार आहे आणि थोडंफार डेकोरेशनचं सामान घेऊन येणार आहे, कारण की मिस्टरांना काही वेळ नाही, त्यांना ते जॉबवर गेलेले आहे. संध्याकाळी बर्थडे करायचा आहे विहूचा. तर चला मग आता जायचं आहे मस्त मार्केटमध्ये जाते आणि थोडंफार बलून्स वगैरे जे काही लागेल डेकोरेशनचं ते घेऊन येते सामान. बस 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 कुठं बस बस ना.
धर, बस रे.
तर चला आता चला आता आम्ही निघालो मस्त शॉपिंग करायला आहे ना विहूच्या.
ये रे.
हे सिल्वर म्हटली
तुमची किती
हम्म, तर हे बघा मस्त एवढं आता डेकोरेशनसाठी आणलेलं आहे यांचं सामान.
खरं भारी आवडेल
हे आहे जुरमुळ्या, परत हे काय बलून्स आहेत गोल्डन, आणि हे किट्टूची चॉईस आहे, है ना बलूनची, किट्टू आणि छोटूची चॉईस आहे. हे सगळी बड्डेचं सामानसाठी त्यांनी मला हेल्प केली.
सिल्वर आणि गोल्डन.
आणि हे सिल्वर मस्त छान असे ए बी सी डी आहेत, अल्फाबेट्स. हा स्प्रे आहे, हो आत्ताच नको. हा पण एक फटाका आहे, काय आहे हा पार्टी पार्टी प्रॉ.
फटाका नाही असतो ते, पार्टी पॉपर असतो.
चला आता मस्त आम्ही मुलं करणार आहे डेकोरेशन. मी माझे कामं राहिलेले ते बाकी आवरून घेते.
जर इथं
आणि दरवेळेस एक हॉल आहे, तुम्हाला तर माहीत आहे एकच हॉल आहे आमचा, तर या साईडलाच आम्ही दरवेळेस बर्थडे करत असतो. पण मुलांची अशी इच्छा आहे का या साईडला करावं, या साईडला येलो कलर दिलेला आहे.
हातात घेतलेला
तर हा बेड जो आहे मग तो आम्हाला या साईडला घ्यावा लागणार आहे.
बलून वरती वरती चिपकून
नंतर मग इथं बलून्स वगैरे लावून इथं डेकोरेशन करायला मुलांची अशी इच्छा आहे की जरा नवीन बा नवीन करा, या साईडला न करता या साईडला करा. तर बघू आता काय करतात मुलं. तर आता हे दोघं जण करणार आहेत है ना, करणार ना तुम्ही दोघं जण बर्थडे?
हा आताच नाही.
आणि हो केकची पण ऑर्डर दिलेली आहे, समोसे पण ऑर्डर दिलेले आहेत. तर यावेळेस सगळं मला करावं लाग लागले कारण की मिस्टरांना सुट्टी नाही, त्यामुळे मग केक संध्याकाळीच घेऊन येणार आम्ही, ऑर्डर देऊन आले मी. आणि समोसेची पण ऑर्डर दिली. तर चला मग, तर हे बघा चालू आहे आमची मस्त बर्थडेची तयारी. इकडे आहे किट्टू आणि विहू दोघं जण बसलेले आहेत, सॉरी इकडे आहे किट्टू आणि छोटू. आणि हा बेड बघा, हे छोटूची आयडिया आहे सगळी का मावशी या साईडला बेड लाव, इकडे आपण बर्थडे करू. त्यामुळे मग बेड आम्ही या साईडला लावला, बघू शकता तुम्ही टीव्हीच्या खाली बेड लावलेला आहे.
पण याला एवढं डोक्यात
हा हे सगळी आयडिया छोटूची आहे, छोटूने आयडिया दिली. आणि हा हे जी भिंत आहे ना, इथं आम्ही दिवाण लावलेला होता, तर दिवाण या साईडला लावला कारण का दरवेळेस मग त्या साईडलाच बर्थडे करतो. तर मुलं म्हटले मम्मी आता या साईडला करा. हा बघा येलो येलो कलर आहे भिंतीला, तर थोडंसं मुलांनी बघा घाण केलेली आहे ना, ना थोडी घाण झालेली आहे, त्यामुळे मग थोडासा कलर देणार नाही, अगोदर झाडून वगैरे घेतले स्वच्छ, कलर देणार आहे. आणि नंतर मग मुलं डेकोरेशन ते तयारी करणार आहे.
थोडीसे ना.
हे बघा आता चालू आहे आमची मस्त डेकोरेशन करायची तयारी. तर दोघं पण बलून फुगवत आहेत, त्यांनी फुगव ना, ते असे फुगून घेतो आम्ही, नंतर मग सिम्पल असं डेकोरेशन करणार आहोत.
हे बघा असं झाले मस्त डेकोरेशन, साधं सिंपल आपलं एकदम भारी. डोरेमॉन लावलाय, विहूला डोरेमॉन आवडते ना म्हणून. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त डेकोरेशन केलेलं आहे. पटपट स्वयंपाक माझा आवरून घेते, नंतर मग केक वगैरे आणून केक कटिंग करायचा. आणि व्ह्यू आलेला आहे स्कूलमधून, व्ह्यूला मी आणलेलं आहे स्कूलमधून. तर चला आता छान असं सिंपल मस्त झालेलं आहे डेकोरेशन, भारी बघा. तर हे बघा फ्रेंड्स, माझी तयारी झालेली आहे, रेडी झालेली आहे. आणि ऐ छोटू किट्टू आणि विहू त्याचे पप्पा गेलेले आहेत केक आणायला. मी ऑर्डर दिला होता केकचा, तर ते दोघं तिघं पण गेलेले आहेत केक आणायला. इकडे अशा पद्धतीने मस्त रेडी तयारी झालेली आहे. आणि इकडे प्रियांश आहे, है ना प्रियांश? प्रियांश प्रियांश आणि छोटू आहे, दोघं जण थांबलेले आहेत. बाकी अजून यायचे बाकी अजून यायचे आहेत. घरातले घरातल्यांना सांगितलेलं आहे, बाकीचं बाहेरचं वगैरे कोणाला बोलावलेलं नाही आहे, कारण की साधासा सिंपलसा करायचा आहे बड्डे. पण कसं असतं ना बड्डे ना, बड्डे म्हटलं की मुलांना खूप इंटरेस्ट असतो, खूपच इंटरेस्ट असतो. त्यामुळे मग करावाच लागतो बड्डे, कारण की खुश होतात मुलं, कसा का करे करायचा ना, पण ते खुश होतात, त्यामुळे मग बड्डे करावाच लागतंय. तर हे बघा अशा पद्धतीनं सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे मस्त. आणि इकडे आहे प्रियांश. ए प्रियांश, व्यू दादाच्या, हा आमच्या
मग व्यू दादाचा बर्थडे.
इकडे बघ, इकडे बघ, हा बघा प्रियांश.
मन व्ह्यूचा व्ह्यूचा बर्थडे.
ठेव रे त्याला कॅप, व्यू व्यू छोटू त्याला कॅप टाक, ठेव ना व्यवस्थित. तर हे बघा प्रियांश कसा मस्ती करत आहे मस्त.
थांब थांब, मी घालून देतो ना.
चला आता माझं आवरून झालेलं आहे सगळं, फक्त आता केकची वाट बघत आहे. केक वगैरे आणला की मग माझी ताई, परत माझा भाऊ, भाऊजे सगळे येणार, केक कट करणार आणि मस्त बर्थडे सेलिब्रेटिंग आणि बर्थडे सेलिब्रेशन करणार. तर चला मग मी बघा अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. सिंपल अशी साडी वेअर केलेली आहे आणि मेकअप केलेला आहे थोडासा लाईटली. तर हे साडी घातलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने रेडी झालेली आहे मी. तर चला
बिस्तर बिछा देना होता क्या इसमें क्या हो गया.
तो नाही तर नाईन्टी नाईन साईड तो असेच कपडे घालतो.
मग केक आणलेला आहे, बघू कसा आणलाय केक. तर वाव, छान आहे विहान, मस्त एक नंबर. हे बघा मस्त केक आणलेला आहे.
ये इथे बस. त्या तू
आणि इकडे प्रियांश, प्रियांश तर माझा किती भारी व्हिडिओ काढला आहे ना प्रियांश.
हो रे बा.
प्रियांश कसा डान्स करतो असा,
डान्स करतो, डान्स कर, कसा करतो डान्स?
लय भारी डान्स केला तर व्हिडिओ काढला दोघांनी.
हो रे बच्चा.
खाऊन घे पटपट. हा मग आपण मस्त केक खाऊ. तू खाऊन घे पटपट. चल जेवण जेवीन का? हा आता
हा त्याला खाऊ घालते.
ठेवलं तर कामात आलं का नाही? तुम्ही म्हणता कशाला ठेवतो कशाला ठेवतो.
आताच त्याला त्याला दे.
सगळ्याला टोपी दे विहू. छोटू घे ना.
आवाज कमी करेल तो.
अय, घ्या ना. लेकरं लेकरांनीच मुलांनीच घालत असतात. मग हे पाडते हा किट्टू हे विहू.
यो इकडं ना पडशील ना बा.
डोरेमॉन आलं कोणाला?
दे बाप्पा.
हम्म नाही शुगे शुगे.
पाहिजे का हे? डोरेमॉन संग रिश्ता टाकणार आहोत.
अंकुबाई
डोरेमॉन.
प्रिया हा पुष्पा सांग कसं चालतो.
पुष्पा कसं चालतो? थांब थांब, मी त्याला नीट करते, कपडे घालते कशी नीट.
अय पुष्पा टू पुष्पा वन.
थांब. आता पुष्पा कसं चालतो? थांब, आतून दाखव.
हा आम्हाला दाखव हा कसं.
रेडी? पुष्पा कसं चालतो?
थांब. अगं बाई.
नीट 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 नीट.
हे कोणतं चाललंय?
अरे नाटक्या.
ए
सामी कर, सामी.
केकवर पडतं सगळं.
हॅपी बर्थडे विहू.
बघू ना कोणावर उडवतो.
हा फूक हाती घे ना कॅन्डल.
लावशील.
Candle. Happy
अय दीदी घे ग दीदी.
happy birthday to you, happy birthday dear Viku दादा, happy birthday to you.
बस. cake खराब होते.
दादाला हॅपी बर्थडे म्हण पटकन. हॅपी बर्थडे कर ना. नाही वाल्या. हे हे हे
हे राहिलं ना मावशी.
हे लाईट लाईट बंद करा. Light. Happy birthday
video काढ, व्हिडिओ काढ.
happy birthday.
तर हे बघा फ्रेंड्स, अशा पद्धतीने विहूचा बर्थडे छान झाला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.